साईकृपा विद्यालयाचे सचिव तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय भैय्या चौधरी यांचा वाढदिवस व आनंदनगरी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 28 जानेवारी रोजी बोरी येथील साईकृपा विद्यालय शाळेचे सचिव तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विकास रत्न अजय भैय्या चौधरी यांचा वाढदिवस शाळेच्या वतीने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. तसेच साईकृपा विद्यालयामध्ये आनंदनगरी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक रावजी चौधरी, सचिव अजय भैय्या चौधरी, मुख्याध्यापिका अश्विनीताई चौधरी हे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे श्री सुनील गोपिनवार साहेब, API police station Bore, Shri Atiq Ansari sir, केंद्र प्रमुख बोरे, श्री प्रवीण रांजवन सर, जिल्हा परिषद हायस्कूल बोरी म्हणून लाभले होते. व प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण, व्यवसाय व दैनंदिन जीवनामध्ये व्यवहार कसे करावे हे भाषणातून सांगितले आणि आनंदनगरी कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पदार्थाचे एकूण 78 स्टॉल लावण्यात आले होते. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोठे योगदान लाभले. Bureau report, Maharashtra Darpan 24.